maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
किनगाव येथे लाडका भाऊ पशुवर करतात उपचार, डॉक्टर लवकर द्या अन्यथा दवाखान्यास कुलूप लावण्याचा पशुधन शेतकऱ्यांचा इशारा. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 अनेक वर्षांपासून सुरू असून सर्वात मोठी रुग्णसंख्या काही महिने झाले डॉक्टर नसल्यामुळे लाडके भाऊ पशूंवर करतात उपचार. अशी परिस्थिती पाहून डॉक्टर लवकर द्या अन्यथा दवाखान्यास कुलूप लावण्याचा इशारा पशुधन शेतकऱ्यांनी दिलाय. किनगाव पशुवैद्यकीय दवाखान्याअंतर्गत 11 गावे समाविष्ट असून वैद्यकीय अधिकारी पद रिक्त, ट्रेसर पद रिक्त, सेवक 1 व लाडके भाऊ 2 असून सेवक व लाडके भाऊ दवाखाना सांभाळत आहेत अशी तक्रार आहे.
डॉक्टर गेल्या 2 महिन्यापासून इथं नसल्यामुळे पशुपालक यांची जी हेळसांड होत आहे त्यासाठी मी आता किनगाव येथील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये आहे आणि त्यांच्या प्रतिक्रिया मी जाणून घेणार आहे की त्यांची काय मागणी आहेत. काय सांगाल, आपलं नाव काय?
माझं नाव नितीन नाथराव मुंडे, राहणार किनगाव. माझ्याकडे कमीत कमी नाही म्हणलं तरी 15-16 जनावरं आहेत, पण गेले 6 महिने झाले डॉक्टर पलमटे साहेब गेल्यापासून किनगावला एक दवाखाना नाही, दवाखान्याला अधिकारीच नाही. आणि एक सेवक कर्मचारी आणि जे मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी जे भाऊ आहेत त्यांच्या आधारे आमच्या किनगावमध्ये उपचार केला जातोय. पण सध्या अशी परिस्थिती निर्माण झाली की आमच्याकडे पूर्ण भागामध्ये लंपीचा प्रसार एवढा प्रादुर्भाव एवढा झाला आहे की त्याच्यामुळं कमीत कमी 5-7 जनावरं दगावलीत आतापर्यंत. याची आता शासनानं आता याची भरपाई म्हणून कसं द्यायची शेतकऱ्याला? एक तर वरून पाऊस चालू आहे, एक तर सोयाबीन पिवळं पडलंय, त्याच्यात जनावरांचे रोग चालू आहेत, पुन्हा माणसं आजारी पडायलेत, या सगळ्या गोष्टीची अडचण निर्माण झालेली आहे. आणि त्यातले त्यात तिथं जनावरांचा दवाखाना सर्वात मोठा अहमदपूर तालुक्यातला सर्वात मोठा दवाखाना म्हणायला हरकत नाही, ज्याची कमीत कमी रोज 100 ते 125 OPD आहे. आणि अशा ठिकाणी डॉक्टर नाही, आजूबाजूला जे खेडेगावला दवाखाने आहेत आमचे तर तिथे डॉक्टर उपलब्ध आहेत.
किती महिन्यापासून नाही डॉक्टर?
जवळजवळ 5-6-7 महिने झाले डॉक्टर नाही आमच्याकडे सध्या.
बरं, याची मागणी केली का आपण?
3-4 वेळेस मागणी केली, पेपरला बातम्या दिल्या, ग्रामपंचायत मार्फत पाठपुरावा केला, तरी याचा उपयोगच होत नाही. आणि शासन दरबारी मागणी करून सुद्धा त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
काय सांगाल, डॉक्टर उपस्थित नाही तुमच्याकडे?
5-6 महिने झाले डॉक्टरच नाही तिथं.
बर.
काय माझ्याकडे जनावरं कमीत कमी 30 एक जनावर आहेत, तर इथं आणलं की फक्त ते लाडके भाऊजी आहेत हेच तपासणी करतात.
बरं, लंपी आजार चालू आहे सध्या, काय परिस्थिती आहे?
हां, सध्या भरपूर आहे, लय भरपूर जनावर आपल्या जनावराला लंपी झालेली आहे, तरी पण इथं डॉक्टरची सोय नसल्यामुळं गैरसोय व्हायला लागली.
बर. त्याचसोबत किनगावतील जे ज्येष्ठ नागरिक आहेत या ठिकाणी, शेतकरी म्हणावं लागेल, ते देखील उपस्थित आहे. काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
काय नाही, माझ्याकडे जवळपास 20 जनावर आहेत. माझ्याकडे या लंपीचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्याच्यामुळं डॉक्टर नसल्यामुळं एकदम परिस्थिती बेकार आहे आणि लंपीचा आजार खूप वाढत आहे. त्यामुळे मला सांगा, 3-6 महिने झाले किनगाव डॉक्टर नाही. पलमटे साहेब गेले तसे किनगावची जागा तर येत नाही. त्यामुळे पशुपालकाची एवढी बेजारी उठलेली आहे की त्यामुळे फारच परेशानी उठलेली आहे. दवाखान्यात जायचं म्हणलं तरी फार लाडके भाऊ सगळे काम बघतात.
म्हणजे थोडक्यात म्हणायचं की लाडक्या भावाच्या तेच कारभार बघणार.
काय बघा हां.
काय सांगाल, काय परिस्थिती आहे गावात?
माझ्याकडे कमीत कमी 30 जनावर आहे, गाई आणि म्हशी. मला अक्षरशः मी बाहेरून मी प्रायव्हेट डॉक्टर मागून ट्रीटमेंट केली आहे, पण तो इथं कुठल्याच सुविधा नाही.
मग काय मागणी केली आहे तुम्ही डॉक्टरांची?
हां, सगळे मागणी केली, सगळं झालं. कांबळे साहेब इथं आहेत तोपर्यंत, पण त्यांचं ते नाही ते इथं.
कधी कधी येतात कांबळे सर?
दर बुधवारी 8 दिवसाला
त्यांच्या ह्यांच्या दर बुधवारी
म्हणजे चार्ज नाही आहे त्यांच्याकडे?
येतात. चार्ज नाही.
चार्ज आहे फक्त.
चार्ज आहे, नावाला चार्ज आहे त्यांच्याकडं.
नावाला.
मला अक्षरशः मी बाहेरून डॉक्टर मागून, प्रायव्हेट डॉक्टर मागून ट्रीटमेंट केलेली आहे मी. हां, परंतु इथल्या दवाखान्यामध्ये कुठलाही डॉक्टर नाही.
Aslam Shaikh, News15 Marathi, Latur.